पूल कोसळलेला आहे आणि साधारण 20 पर्यटक या पाण्यामध्ये वाहून गेल्याची माहिती मिळते. आताची Exclusive दृश्य तुम्ही Saam TVच्या स्क्रीनवर पाहू शकता. इंद्रायणी नदीवरील पूल कोसळलेला आहे आणि या कोसळलेल्या पुलावरून 25 ते 30 जण वाहून गेल्याची माहिती समोर येते. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे कुठलाही प्रशासकीय अधिकारी अजूनही या ठिकाणी उपस्थित नाहीये, मात्र स्थानिकांच्या मदतीने त्यांचं रेस्क्यू केलं जात आहे. तर याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत शिवसेनेच्या उपनेत्या Sushma Andhare देखील जोडले गेलेले आहेत. सुषमाजी, मावळमधून धक्कादायक माहिती समोर येते. मावळमधील Kundmala हा पूल कोसळलेला आहे आणि साधारण 20 ते 25 पर्यटक या पुलावरून या नदीतून वाहून गेल्याची माहिती समोर येते. तुमची प्रतिक्रिया?
तर हे फार दुर्दैवी बातमी आपण ऐकवत आहात आणि मृतांप्रती संवेदना, मृतांच्या नातेवाईकांना हे सगळं दुःख पेलण्याचं बळ लाभो. परंतु मागच्या 1 ते 2 महिन्यांमध्ये ज्या घटना घडत आहेत, मग ती घटना कोणती असेल, चेंगराचेंगरीची घटना असेल किंवा अशी पुलावरून झालेली घटना असेल, या सगळ्या घटनांच्या मुळाशी एक समान धागा नक्की आहे, तो म्हणजे प्रशासकीय हलगर्जीपणा जो झालाय तो अक्षम्य आहे. अर्थात हा पूल नेमका किती काळापासून बांधलेला होता, पुलाचं बांधकाम काय नेमका दर्जा होता, या सगळ्या गोष्टी यथावकाश बाहेर येतीलच. परंतु पावसाळ्यात, पावसाआधी प्रशासनाने सर्व नदी, ओढे या सगळ्यांची आवश्यक ती माहिती घेणं, त्याचं ऑडिट करणं हे फार गरजेचं आहे असतं. ह्या सरकारला ते गरजेचं वाटतं की नाही, कठीण आहे.
नक्कीच, आणि त्यामुळे प्रशासकीय अधिकारी, प्रशासन, शासन झोपलंय की काय असा प्रश्न खरं तर उपस्थित होतोय. धन्यवाद सुषमाजी, तुम्ही Saam TV सोबत जोडला गेलात आणि तुमची प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.